नमस्कार, चला तर आज आपण एकदम पारंपरिक पद्धतीने कांद्याचं वाटण न करता झटपट पटकन होणारी bhogichi bhaji, त्याचबरोबर तीळ लावलेली भाकरी याची पूर्ण डिटेल recipe पाहणार आहोत. चला तर मग या recipe ला सुरुवात करूया. तर त्यासाठी bhogichi bhaji बनवण्यासाठी सर्वात अगोदर साहित्य घेतले, तर त्यामध्ये वालाचे शेंगा, वाटाणे, वांग, त्याचबरोबर बोरं, गाजर, थोडंसं इथे बटाटा पण घेतले, थोडासा ऊस पण घेतला. आता इथे माझ्याकडे टाळ नव्हता, जेवढे आहेत तेवढे घेतले. त्याचबरोबर वाटणासाठी घेतले खोबरं, त्यामध्ये तीळ आणि तांदूळ. तर हे सगळं साहित्य ते आपल्याला हवं आहे. तर आता सर्वात अगोदर काय करायचं, आपण अगोदर तांदूळ भाजून घेणार आहोत. बरेच जण काय करतात, bhogichi bhaji बनवता वेळेस कांद्याचं वाटण करतात, पण शक्यतो भोगीच्या भाजीला कांद्याचं वाटण नसतं. एकदम साधी सोपी पारंपरिक पद्धतीने बनवायची म्हटलं तर फक्त तीळ तांदळाचे इथं आपल्याला वाटण बनवून घ्यायचे. तर त्यासाठी मी साधारणतः दोन चमचे ते तिळा सॉरी इथे मी दोन चमचे तांदूळ कढईमध्ये टाकून घेतले तर आणि हे छान आपल्याला व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे. छान असे लालसर होईपर्यंत इथे मी हे तांदूळ भाजून घेतलेत, तांदूळ काढून घेतले. त्याच कढईमध्ये आता आपण टाकून घेणार आहोत दोन ते तीन चमचे तीळ. तर तीळसुद्धा आपल्याला एकदम असे तडतड वाजेपर्यंत छान भाजून घ्यायचे. जितकं छान व्यवस्थित तीळ तांदूळ भाजून घेऊ तितकी भाजी खाण्यासाठी मस्त खमंग लागते. तर हे पाहिजे ते सगळे तीळ पण भाजून घेतले, त्यामध्ये घेतले आहेत परत दोन चमचे खोबरं. खोबरंसुद्धा एकदम असं लालसर होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं. तर हे पहा एकदम छान व्यवस्थितपणे खोबरं पण भाजून झालेले. बरेच जण यात शेंगदाण्याचा सुद्धा वापर करतात, पण इथे मी तांदूळ, तीळ आणि खोबरं भाजून घेतले, त्यामुळे इथे आपल्याला शेंगदाण्याचा वापर करायचा गरज नाही, एवढंच आपल्याला पुरेसं आहे. थंड झाल्यानंतर हे आपल्याला एका मिक्सर जारमध्ये टाकून याचं छान असं बारीक पूड तयार करून घ्यायची. यानंतर त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेत आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचेत, मोहरी टाकू शकता, पण ती मोहरी टाकली नाही, ते मी लसूण बारीक असा कुटून घेतला, तो पण यामध्ये टाकून घ्यायचा आणि लसूण पण छान असा लालसर होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं. आणि यात आता हळद पावडर, त्याचबरोबर इथे लाल मसाला पण टाकून घ्यायचा. इथे मी दोन चमचे लाल मसाला टाकून घेत आहे. थोडीशी काश्मीरी मिरची पण टाकते, जेणेकरून चव छान येते, त्याचबरोबर कलरसुद्धा भाजीला छान येतो. आता ही मिरची जी आहे ती आपण छान व्यवस्थितपणे तेलामध्ये परतून घेऊया. हे सगळं व्यवस्थित छान परतलं की यामध्ये आता जेवढ्या आपण मगाशी भाज्या घेतल्या त्या यामध्ये ॲड करायच्या. त्यामध्ये वांग, त्याचबरोबर वाटाणा, त्यामध्ये वालाच्या शेंगा, गाजर, या इथे पेरूसुद्धा असतो. भरपूर सारे आणखीन रानभाज्या असतात, जेवढ्या आपण जितकं टाकू तितकी भाजी खमंग चविष्ट लागते. त्यामध्ये ऊस पण टाकलाय. पारंपरिक पद्धतीने बनवायचं म्हटलं तर ऊस पण टाकतात, पण बरेच जण कधी कधी ऊसाचा वापर करत नाहीत, पण ऊस टाकल्यामुळे सुद्धा भाजी छान लागते. तर ऊसाचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं, जास्त वापरायचं नाही. आता सगळ्या भाज्या यामध्ये परतून घ्यायच्या, थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे भाज्या पटकन व्यवस्थित परतल्या जातात. आणि यावर एक ताट झाकून आपण दोन ते तीन मिनिटं याला असंच थोडंसं वाफेवर ठेवून देणार आहोत, म्हणजे जेणेकरून भाज्या पटकन व्यवस्थित शिजल्या जातात. तरी आम्ही दोन तीन मिनिटं असं झाकण ठेवलं होतं, नंतर झाकण काढून परत एकदा याला छान व्यवस्थितपणे मिक्स करायचं.
यामध्ये ना आता थोडंसं गरम पाणी टाकायचं. गरम पाणी कशामुळे, कारण भाजीला तरीसुद्धा छान येते आणि पटकन भाजी शिजली जाते, त्यामुळे भाजीला इथे मी गरम पाणी वापरते. तरी पहा गरम पाणी टाकून घेतलं. आता इथे वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि मस्तपैकी अशीच भाजी आपण याला शिजवून घेणार आहोत. यामध्ये आता आपण जे मगाशी तीळ तांदूळ खोबरं काढून घेतलं ना त्याचा इथे कूट आपल्याला टाकायचा आहे. तर साधारणतः तिथे मी त्यातला अर्धाच कूट टाकला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार म्हणजे कितपत तुम्हाला भाजी घट्ट हवी त्या आकारानुसार इथे तुम्ही टाकू शकता. तर त्यातील मी अर्धा टाकून घेतला आहे आणि नंतर हे आपल्याला मिक्स करून अशीच भाजी पाच मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. पटकन शिजली जाते, जास्त वेळ लागत नाही. तर आता काय करायचं, भाजी शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला हे बोरं टाकायचे आहेत. अगोदर बोरं टाकायचे नाहीत, अगोदर टाकले तर ते बोरं पूर्णपणे चिकदा होईल. त्यामुळे शेवटनंतर भाजी शिजत शिजत आल्यानंतर शेवटी आपल्याला बोरं टाकायचे आहेत. तर हे पहा सगळी भाजी शिजून घेतल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतली. मस्तपैकी ती आपली bhogichi bhaji बनवून तयार आहे. पाहत आहात ना दिसायला किती छान दिसत आहे, पाहूनच तोंडाला पाणी सुटेल. आणि त्याचबरोबर खाण्यासाठी मस्त अशी तीळ लावलेली भाकरी, त्याचबरोबर कांद्याची पात, गाजर मस्त आहा. चला तर मग तयार आहे ती आपली मस्तपैकी भोगीची स्पेशल थाळी recipe. तुम्ही सुद्धा या भोगीला नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करून बघा, कशी वाटली सांगायला विसरू नका.